सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या स्टोरीचे 34 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज वेद आणि अंजलीने एकत्र मिळून उन्हात मंदिराच्या पायऱ्या चढून अंजलीचं ते व्रत पूर्ण केलं आणि वेदने सुद्धा कसलेही आडेवेडे न घेता अंजलीचा स्वीट चारून उपवास सोडवला. कारण त्याला माहीत होतं की ती रात्रीच्या 12 वाजल्यापासून उपवाशी आहे. आणि संध्याकाळी तो लवकर थकून झोपला आणि जसा तो झोपला तसं अंजलीने चंदनाचा लेप आणून त्याच्या तळपायांना लावला आणि वेदाच्या पायांना थंडावा मिळाला. आता त्याची झोपमोडसुद्धा झाली, पण तो आता उठला नाही आणि तिच्याशी एकही शब्द न बोलता मनातच रोहितच्या बोलण्याचा विचार करत होता. वेदावर माझं प्रेम आहे आणि अंजली जबरदस्ती माझ्या आयुष्यात आली आहे. मग नक्की श्रेष्ठ काय, प्रेम की हे जबरदस्तीचं नातं? अंजली 7 फेरे माझ्यासोबत घेऊन या बंधनात अडकली आणि तिचं कर्तव्य पूर्ण करत आहे. मग माझं तिच्याप्रती काय कर्तव्य आहे ते मी पूर्ण करतोय का? आणि आज तिचं व्रत पूर्ण करण्यात तिला हेल्प केली म्हणून मीही माझं कर्तव्य पूर्ण केलं. तिला माझ्या घरात कसलाही त्रास होऊ नये याची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे. तिला चार चौघात सन्मान देणं हे माझं कर्तव्य आहे. आणि जशी ती माझी काळजी घेते तसं मीही तिची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे, असा तो विचार करत होता. पण वेदावर जे त्याचे प्रेम आहे त्या प्रेमावर फक्त तिचाच अधिकार आहे असं वेदला वाटलं. कारण पहिलं प्रेम फक्त एकदाच होतं आणि त्याचं पहिलं प्रेम वेदा होती. वेदाचं जर माझ्यासोबत लग्न झालं असतं तर तीसुद्धा जहागीरदार खानदानाची सून झालीच असती. तिला संधीच दिली नाही. पण दादासाहेबांनी एकदा बघितली आणि नापसंत केली आणि टोकाचा तिरस्कार करत होते ते तिचा. पण आता त्यानं पूर्ण मनानं अंजलीशी फ्रेंडशिप केली याचं त्याला बरं वाटलं होतं. पतिसुख नाही देऊ शकत मी तिला, कारण तिची तशी अपेक्षासुद्धा नाही, पण एक चांगला मित्र तरी बनू शकतो. आणि आता इथून पुढे अंजलीशी व्यवस्थितच बोलायचं, तिचा रिस्पेक्ट करून बोलायचं, तिला टोमणे मारायचे नाहीत असं त्यानं ठरवलं. आणि आता इतकाही विजय भरपूर होता अंजलीसाठी. ते दोघे मित्र झाले होते आणि कुठल्याही नात्याची सुरुवात ही मैत्रीपासूनच होते. वेदाच्या खोट्या प्रेमाचं भूत लवकर त्याच्या मानगुटीवरून उतरणारच नव्हतं. मग अंजलीसुद्धा झोपी गेली त्याच्याकडे पाठ करून. आणि मग वेदने तिच्या पाठीकडे तोंड फिरवलं आणि तिला पाठीमागून बघत राहिला आणि मनातच पुन्हा म्हणाला, देवीला मी सांगितलं होतं की माझ्याकडून अपेक्षा ठेवू नकोस आणि खरंच ती कुठलीच अपेक्षा ठेवत नाही. खरंच ती खूप चांगली आहे. किती बरं झालं असतं जर तिला तिच्या नवऱ्यानं फसवलं नसतं तर.
काही काही माणसं किती वाईट असतात ना, त्याच्यामुळे आज देवीची ही अवस्था आहे. इतकी चांगली मुलगी आहे आणि हिच्यासोबत असं घडलं याचं वेदला वाईट वाटायला लागलं. मग आता सकाळ झाली आणि वेद गडबड करत म्हणाला, जीजू आता आम्हाला गेलं पाहिजे, आजपासून माझं ऑफिस सुरू होतंय आणि ताई तुम्ही सगळे येणार आहात ना माझ्यासोबत बर्थडेला? वेदांतिका म्हणाली, हो वेद येणार होतो, पण तुझा बर्थडे परवा आहे ना, आणि आईसाहेब आबासाहेबांची इच्छा आहे ध्रुवसोबत अजून थोडंसं राहावं, तर मी काय म्हणते आम्ही पाठीमागून येतो, तू जा आणि अंजलीला सुद्धा राहू दे इथे, ते आमच्यासोबत येईल. आणि वेद म्हणाला, ओके, माझी काहीच हरकत नाही जर तिला राहायचं असेल तर. आणि वेदांतिका म्हणाली, अंजली थांबशील ना? आणि अंजली म्हणाली, ताई खरं सांगायचं तर आजोबा आजी आणि आईंची आठवण येते, मी जाऊ का प्लीज? आणि लगेच ध्रुव म्हणाला, नाही देवी तू थांब माझ्याजवळ, तू गेलीस तर मला करमणार नाही. आणि वेद म्हणाला, ऐक माझं, तू थांब, 2 दिवसांनी काय होणार आहे, तुला थांबायचं असेल तर थांब इथे आणि ये पाठीमागून. ध्रुवची सुद्धा इच्छा आहे. अंजली तरीही म्हणाली, नाही नको. ध्रुव पुन्हा म्हणाला, देवी प्लीज थांब ना, तू इथून गेल्यावर खूप सॅड राहशील, मामा तुला त्रास देतो ना, मग तुझी काळजी कोण घेणार मी नसेल तर. आणि अंजली आता खाली बसली आणि त्याचे छोटे हात हातात घेऊन म्हणाली, ध्रुव आता तुझे मामाही माझी काळजी घेतील, तू काळजी नको करू. ध्रुव म्हणाला, त्यांनी तुझ्याशी फ्रेंडशिप केली का? आणि वेद म्हणाला, हो हो मी केली तुझ्या देवीशी फ्रेंडशिप आणि आता तुझं मी ऐकलंय, ओके. आणि ध्रुव हसून एक्साइट होऊन म्हणाला, खरंच खरंच तुम्ही दोघे फ्रेंड झालात, मग मी सांगतो तसं करा. असं म्हणून त्या दोघांना त्यांचे उजवे हात पुढे करायला सांगितले. अंगठ्या शेजारचं एक बोट आणि करंगळी एकमेकाला जोडायला सांगितली आणि हात फिरवून एकमेकांच्या हातात हात द्यायला सांगितला. वेद आणि अंजलीने सुद्धा हसूनच तसं केलं. आता लहान बाळाबरोबर तेही लहान बाळ झाले होते. मग दोघांनीही एकमेकांच्या हातात हात दिला आणि वेद खूप उड्या मारायला लागला. त्याच्या मते हे असं केलं की फ्रेंड्स होतात. मग तो पळतच फ्रीजकडे गेला, कॅडबरी घेऊन आला, वेदच्या हातात दिली आणि म्हणाला, मामा आता ही कॅडबरी देवीला द्या, म्हणजे तुम्ही फ्रेंड झालात. वेदने हसून ती कॅडबरी पुन्हा अंजलीला दिली. अंजलीने सुद्धा हसूनच ती घेतली आणि मग ध्रुवला खात्री पटली की हे दोघे फ्रेंड झाले. मग तो म्हणाला, देवी आता तू मामासोबत जाऊ शकते. मग वेद म्हणाला, thank you ध्रुव, चल देवी निघूया. आणि आता त्याच्या तोंडातून फक्त देवी ही हाक ऐकून सगळे चकित झाले. बहुतेक वेदला तिचं अंजली हे नाव आवडतच नव्हतं. अंजली म्हणाली, हो निघूया. मग वेद म्हणाला, ओके लवकर चल, म्हणजे मला ऑफिसला जाता येईल दुपारनंतर तरी. असं म्हणून सगळ्यांचा निरोप त्यांनी घेतला. वेदांतिकानं अंजलीची खणा नारळानं ओटी भरली आणि पुन्हा येताना आईसाहेबांनी तिच्या ओटीत पुन्हा सोन्याचा हार टाकला आणि ते बघून अंजली पुन्हा भांबावली आणि म्हणाली, नको प्लीज. आणि आता पुन्हा वेद तिला टोमणे मारणार असं तिला वाटलं. मग आईसाहेब म्हणाल्या, नको म्हणायचंच नाही, हा आशीर्वाद आहे पटवर्धनांचा आणि हा हार गळ्यात घालायचा आणि मगच इथून बाहेर जायचं.
वेदांतिका म्हणाली, हो अंजली, चल पटकन हार घालून ये. अंजलीने आता वेदकडे पाहिलं की त्याला काय वाटतंय तिच्याबद्दल, तो तिला तुच्छ लेखतोय का नेहमीसारखा? पण वेदने विश्वासाने डोळे झाकले आणि घेऊन टाक असं म्हणाला. मग अंजली बेडरूममध्ये पुन्हा गेली, हार घालून आली आणि खूप सुंदर दिसत होती अंजली, म्हणून वेद तिच्याकडे हसून बघायला लागला. दोघेही गाडीत बसले आणि निघाले. आणि रोहित वेदांतिकाला म्हणाला, वेदू तुला काही फरक वाटला का गं वेदमध्ये? वेदांतिका म्हणाली, वाटला तर खूप फरक वाटला. अहो तो तिचं नावच घेत नव्हता, पण आता देवी चल निघूया असं नॉर्मल म्हणाला की नाही तो. आणि फ्रेंडशिपसुद्धा केली तिच्याशी. आणि कोणत्याही नात्याची सुरुवात फ्रेंडशिपनेच होते ना. आता ते एकमेकांशी बोलतील, एकमेकांजवळ बसतील, मैत्रीच्या नात्याने सगळं शेअर करतील आणि मग हळूहळू त्यांचं नातं फुलेल, बघाच तुम्ही. आता प्रवास लांबचा होता. दोघेही एकमेकांशेजारी बसले होते. दोघांनी थोड्याशा गप्पा मारल्या, वेदांतिकाविषयी, तिच्या घराविषयी. वेदही रोहितविषयी भरभरून बोलत होता. जिजू पूर्वीपासून अमेरिकेत राहिले तरीही संस्कार विसरले नाहीत इथले, याचा वेदला अभिमान वाटत होता. आणि बोलत होता तो एकटाच असं त्याच्या लक्षात आलं, कारण अंजलीला कधी डोळा लागला हे कळलंच नाही. कालचा तो उपवास, त्यात ती इतक्या पायऱ्या चढली आणि तिने झोपही घेतली नव्हती, म्हणून ती पेंगायला लागली होती गाडीतच आणि तिच्या मानेला झटका बसत होता. वेदने तिच्याकडे पाहिलं. अचानक तिच्या मानेला झटका बसून बसून तिची मान एका बाजूला कलली. तसं वेद अजून थोडा पुढे सरकला आणि तिच्या दिशेने, आणि त्यानं तिला त्याचा खांदा दिला आणि त्याच्या खांद्यावर अंजलीचं डोकं अलगद टेकलं आणि ती कम्फर्टेबल होऊन झोपली. पण आता तिला आणखीन नीट बसता येईना आणि म्हणून तिने झोपेतच तिचा हात व्यवस्थित करून नीट बसली, थोडीशी वेदकडे सरकून, आणि दोन्ही हातांनी त्याच्या बाहूभोवती विळखा घातला आणि झोपली. तसं वेदने तिच्याकडे तिरक्या नजरेनं पाहिलं. त्याच्याही चेहऱ्यावर थोडीशी स्माईल आली आणि आता त्याला थोडंसं आतून काहीतरी होतंय असं जाणवलं. मग आता तीही झोपली होती, बोलायला कोणीच नव्हतं आणि तिच्या झोपेचा असर त्याच्यावर सुद्धा झाला आणि तिच्या डोक्यावर डोकं टेकवून तो सुद्धा झोपला. थोडंसं अंतर गेल्यावर गाडी हादरली. अंजलीची झोपमोड झाली आणि तिने पाहिलं तर तिचं डोकं खांद्यावर होतं वेदच्या आणि हातात हात गुंफलेले. त्याचीही झोप लागली होती आणि तिने पुन्हा मुद्दाम डोळे मिटले आणि तशीच आणखीन हात घट्ट पकडून झोपली. मग बऱ्याच वेळानं पुन्हा जोरात गाडीला हादरा बसला आणि धक्का बसून दोघेही खडबडून जागे झाले. आणि वेद ड्रायव्हरवर चिडला आणि म्हणाला, नॉनसेन्स, हळू गाडी चालवता येत नाही का? आता पडलं असतं ना मी. तसं अंजलीने वेदकडे बारीक डोळे करून लटक्या रावातच बघितलं आणि वेद तिच्याकडे बघून हळूच गोड आवाजात म्हणाला, ड्रायव्हर दादा, अरे तुला हळू गाडी चालवता येत नाही का?
आणि मग पुन्हा वेद अंजलीकडे बघितलं आणि म्हणाला, इतकं रागावलं तर चालेल ना की अजून हळू आवाजात रागू? तशी अंजली खूप हसली आणि ड्रायव्हर घाबरून म्हणाला, सॉरी सर, पण तुम्हाला ऑफिसला जायचं आहे ना पटकन, म्हणून मी गाडी फास्ट घेत होतो आणि अचानक खड्डा आला तो दिसला नाही. आणि वेद म्हणाला, अरे ऑफिसला पोचवायच्या नादात डायरेक्ट ढगात पोचवशील, हळू घे गाडी आणि शॉर्टकटनं घे, पुढचा ब्रिज ओलांडला की मेन रोडला लागू आपण आणि लवकर जाता येईल. आणि त्याच्या बोलण्याचा अंजलीला राग आला फार आणि ती ड्रायव्हरला म्हणाली, ड्रायव्हर दादा, आता गाडी या रस्त्याने घेऊच नका, जो रस्ता फुटतो ना समोर दिसतोय बघा, तिथून गाडी दुसरीकडे वळवा. वेद म्हणाला, ए देवी, अगं या रस्त्याने गेलो तर लवकर पोहोचेल ऑफिसला, तू सांगते तो रस्ता लांबचा आहे. ड्रायव्हर, जो समोर दिसतो ना त्या रस्त्यावरून चला, मी सांगतो तसं कर. अंजली म्हणाली, नाही, मी सांगते त्याच रस्त्यानं जायचं, मग कितीही उशीर होऊ द्या आणि एक दिवस ऑफिस बुडलं तर काही नाही फरक पडत. आणि वेद म्हणाला, आता तुला काय झालं, या रस्त्याचा काय प्रॉब्लेम आहे, येताना तरी इथूनच आलो ना. अंजली म्हणाली, पण मला असं वाटतं की आता नको त्या रोडने जायला, हा आहे ना रोड, थोडासा लांब आहे पण इकडून जाऊया आणि मला भूक पण लागली आहे, काहीतरी असेल तिथे खायला, तिकडून जाऊया. आणि वेद ड्रायव्हरला म्हणाला, ओके, ती सांगते तसं चल. मग ड्रायव्हरने तशीच गाडी घेतली. काही अंतर गेल्यावर एके ठिकाणी वेदने गाडी बाजूला घ्यायला सांगितली. बराच निम्म्याहून जास्त प्रवास उरकला होता. दोघेही थोडे फ्रेश झाले, नाश्ता करायला बसले. ऑर्डर घेण्यासाठी जवळ वेटर आला आणि वेद म्हणाला, काय खाशील? आणि अंजली म्हणाली, चिकन लॉलीपॉप मिळतील का? वेटर म्हणाला, हो मिळतील. मग अंजली म्हणाली, घेऊन या आणि एक सँडविच. वेद म्हणाला, चिकन लॉलीपॉप तू खाशील का? अंजली म्हणाली, नाही, तुमच्यासाठी, त्या दिवशी राहिले ना तुमचे खायचे म्हणून. तो गालात हसला आणि म्हणाला, तुझ्या लक्षात आहे? ती म्हणाली, हो. मग अंजली म्हणाली, खरं सांगू, तुम्ही माझ्याशी फ्रेंडशिप केली ना त्याची ही ट्रीट आहे माझ्याकडून तुम्हाला, असं समजा. वेद म्हणाला, हो का, इतकी खुश आहेस का तू मी तुझ्याशी फ्रेंडशिप केली म्हणून? अंजली म्हणाली, त्यासाठी नाही, पण ध्रुवसाठी खुश आहे. त्याच्या चेहऱ्यावर किती आनंद पसरला होता बघितलं ना, आणि तुम्ही त्याचं मन राखण्यासाठी माझ्याशी फ्रेंडशिप केली म्हणून तुमचे आभार. आणि वेद आता पुन्हा तिला स्पष्टच म्हणाला, देवी, मी तुला सांगतोय ते नीट ऐक, की जेव्हा माझ्या मनात एखादी गोष्ट करायची नसते तेव्हा मी करत नसतो, आणि आता मला मनापासून वाटलं की तू आणि मी एक चांगले बेस्ट फ्रेंड होऊ शकतो, म्हणून मी तुझ्याशी फ्रेंडशिप केली, ध्रुवसाठी नाही. अँड वन मोर थिंग, त्या दिवशी आपल्या घरी तुझ्या पायाला काच लागेल याची मी काळजी घेतली. ते माझं नाटक नव्हतं, खरंच तुझ्या पायाला काच लागली असती म्हणून मी तसं म्हणालो. अंजली म्हणाली, तुम्हाला माझी काळजी वाटते असं समजू का मी? वेद म्हणाला, आधी नव्हती वाटत, पण कालपासून वाटायला लागली आहे, कारण तू किती माझी काळजी करतेस, मग तुझी काळजी करणं माझंही कर्तव्य आहे की नाही, एक माणूस म्हणून तरी.
मी हे करू शकतो आणि म्हणून मी तुझ्याशी फ्रेंडशिप केली, कारण तू खरंच प्युअर माइंडेड आहेस, चांगली आहेस असं मला पटलं आहे आणि तुझ्या समजूतदारपणावर तर मी इम्प्रेस झालो आहे. नाहीतर वेदा किती हट्टी आहे तुला माहीतच आहे. तुला सांगतो तिनं सेम टू सेम तुझ्यासारखी, असं म्हणेपर्यंत तो थांबला बोलण्याचा. हे तिला सांगायला नको असं त्याला वाटलं ज्वेलरीचं, नाहीतर अंजली कदाचित घरी जाऊन सांगेल. अंजली म्हणाली, सेम टू सेम माझ्यासारखी ज्वेलरी तिने मागितली हेच ना? आणि वेद थोडा हसला आणि म्हणाला, हो मागितली खरी, पण तिला थोडीच मिळणार आहे. आणि हे ऐकून अंजलीला खूप मस्त वाटलं. हेही नसे थोडके, हा तिच्यासाठी खूप मोठा विजय होता. मग आता दोघांच्याही ऑर्डर आल्या आणि खाताना अंजलीच्या ओठांना सँडविच लागलं आणि वेद तिला खुणवून म्हणाला, तुझ्या ओठांना लागले ते बाजूला काढ. पण तिला समजत नव्हतं आणि वेद म्हणाला थांब, आणि त्यानं स्वतःच तिच्या ओठांवर त्याचा अंगठा फिरवला आणि तिचं तोंडाला लागलेलं सँडविच अंगठ्यानं उचलून घेतलं. त्याचा अंगठा तिच्या ओठांवर घासला आणि अंजलीच्या शरीरात पुन्हा रोमांचकारी लहरी उसळायला सुरुवात झाली. आणि तिनं अचानक हसून समोर पाहिलं. तिला अचानक तिच्या समोर आणि वेदच्या पाठीमागून कपाडिया आणि त्याच्यासोबत शलाका दिसली. आणि हाच होता तो हॉटेलमध्ये अंजलीची अब्रू घ्यायला आलेला कुमारचा बॉस. आणि त्याला पाहून अंजलीच्या हातातून सँडविच खाली पडलं आणि ती खूप घाबरली. तिनं पटकन वेदच्या हाताला पकडलं आणि थरथर कापायला लागली. आणि आता त्याचवेळी शलाकानं सुद्धा अंजली वेदला पाहिलं आणि त्यांची गाडीही पाहिली. तिने पटकन कपाडीच्या हाताला पकडलं, झट तिशी मागे ओढत गाडीत नेऊन बसवलं आणि म्हणाली, पटकन इथून चल आधी. तो म्हणाला, अगं काय झालं, तुला नाश्ता करायचा होता ना? ती म्हणाली, आधी इथून चल, नाहीतर पुढचा नाश्ता आपल्याला जेलमध्ये करावा लागेल. अंजली आता थरथर कापत होती, तिला काहीच बोलता येत नव्हतं. ती फक्त त्या दिशेने बघत होती. वेद म्हणाला, देवी अगं काय झालं, अशी का घाबरलीस तू? आणि अंजली फक्त तो तो तोच तो असं म्हणून त्या दिशेने घाबरून बोलत होती, पण तिच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. तिला दरदरून घाम फुटला होता आणि तिला पुन्हा ते सगळं आठवायला लागलं. वेदने तिकडं बघितलं तोपर्यंत ती गाडी गेली होती. अंजली म्हणाली, तो तो गाडीवाला. वेद म्हणाला, कोण गाडीवाला, काय म्हणायचंय तुला? आणि अंजली म्हणाली, तो हॉटेल, ती रात्र, खून, तो आला होता. आणि अंजली असं म्हणाली. वेदला जरा जरा समजलं की तिला काय म्हणायचं आहे. वेद तिच्या हातावर हात ठेवून म्हणाला, तुला तो व्यक्ती दिसला का जो रात्री त्या हॉटेलमध्ये होता? आणि अंजली म्हणाली, हो. आणि वेद आता झटकन खुर्चीतून उठला आणि रस्त्यावर जाऊन पाहिलं तर ती गाडी खूप लांब गेली होती. आणि वेद स्वतःवरच चिडून म्हणाला, डॅमेट, थोडं आधी कळलं असतं तर सोडलं नसता त्याला. मग तो पुन्हा अंजलीकडे आला आणि त्यानं तिला रिलॅक्स केली. नाश्ता अर्धवट सोडला. दोघेही पुन्हा गाडीत बसले आणि वेदने तिला हात हातात घेतला. आणि इकडे कपाडियाला शलाका म्हणाली, अरे तिथे वेद होता, अंजली होती, अंजलीने तुला बघितलं. कपाडिया घाबरून म्हणाला, ओ my God, पण तिनं वेदला सांगितलं असेल का? शलाका म्हणाली, सांगितलं तर असेलच, पण वेदने तुला पाहिलं नाही म्हणून वाचला तू आज, आणि मी सुद्धा वाचले. तुला सांगितलं होतं ना त्या अंजलीचा पटकन बंदोबस्त कर, पण तू काहीच करत नाहीस. तिनं तुला ओळखून आपल्याला तुरुंगात पाठवण्याची वाट बघणार आहेस का तू? कपाडिया म्हणाला, अगं आता त्या गोष्टी इतक्या सोप्या नाहीत. इतर ठिकाणी ती असती तर घरात घुसून तिला मारलं असतं, पण इथे ती कोणाची बायको आहे माहीत आहे ना? मला वाटतं त्याच्या घरात असं कोणीतरी जायला हवं जो तिला तिथेच संपवेल. असं कोण आहे का गं? आणि शलाकाला आता वेदानं सांगितलेला प्लॅनच पुन्हा पुन्हा आठवायला लागला. वेदच्या नावे तिला जेवणाचं पार्सल पाठवून त्यात विष टाकायचं आणि परस्पर तिचा काटा काढायचा. साप भी मरेगा और लाठी भी नहीं टूटेगी. आता गाडीतही अंजली घाबरून वेदच्या बाहूला मिठी मारूनच बसली होती. वेदने पुन्हा तिचा हात हातात घेतला होता. ती खूप सेन्सिटिव्ह आहे असं त्याला जाणवलं. आणि थोड्या वेळात रोहितचा फोन आला आणि तो म्हणाला, वेद तुम्ही दोघे कुठपर्यंत गेलात? वेद म्हणाला, जीजू निम्म्याहून जास्त अंतर पार केलं आहे. रोहित म्हणाला, अरे पण तुम्ही कोणत्या रस्त्याने गेलात? वेद म्हणाला, जीजू तो पुलाच्या अलीकडे फाटा आहे ना, तिथून आम्ही लेफ्टला आलो. का जीजू असं का विचारलं? आणि रोहित म्हणाला, अरे न्यूजवर दाखवत आहेत की तो ब्रिज कोसळला आणि 4 गाड्या पडल्या रे, लोकांचा चेंदामंदा झाला. आणि हे ऐकून वेदने धक्का बसून अंजलीकडे पाहिलं आणि अंजली मात्र तशीच घाबरलेली होती. तिचं त्याच्याकडे लक्ष नव्हतं. आणि आता वेदने गुपचूप तिच्या पाठीमागून तिच्या खांद्यावर हात टाकला आणि तिला खूप खूप जवळ घेतली, अगदी हृदयाजवळ. तीही लगेच त्याच्या मिठीत शिरली आणि त्याला घट्ट चिकटली. आणि आता त्यानं हे ब्रिज कोसळण्याची न्यूज तिला सांगितलीच नाही, नाहीतर त्या दिवशी लिफ्ट कोसळली तेव्हा ती किती घाबरली होती आणि आता ऑलरेडी घाबरलेलीच होती आणि हे कळल्यावर ती आणखीन घाबरेल असं त्याला वाटलं. आणि आता ड्रायव्हरला हळूच म्हणाला, गाडी स्लो जाऊ दे, मॅडमला बरं वाटत नाही, ऑफिसला नाही पोहोचलं तरी चालेल, डायरेक्ट घरी चल. आणि खरंच देवी माझ्यासाठी लकी आहे का? ती माझं सुरक्षा कवच असेल का, की हा फक्त योगायोग आहे, असा तो विचार करायला लागला. मग दोघेही घरी पोहोचतच होते की इतक्यात सुशीला देवींचा फोन आला आणि तो म्हणाला, आई जवळच आहे, 5 मिनिटात येतोय. आणि दादासाहेब फार चिडून त्याची वाट बघतच होते. मग दोघेही जसे दारात आले आणि आतमध्ये पाऊल टाकणार इतक्यात दादासाहेब म्हणाले, थांब अंजली, फक्त तू आत येशील, हा नालायक मुलगा आत येणार नाही. हे ऐकून वेद थक्क झाला आणि म्हणाला, आजोबा आता मी काय केलंय? दादासाहेब म्हणाले, काय केलंस? लाज नाही वाटत तोंड वर करून विचारायला? अरे अजून काय करायचं बाकी ठेवलं आहेस ते तरी विचार. आता वेद आत आला आणि म्हणाला, काय केलं मी सांगा मला, कंटाळलो मी आता तुमच्या या स्वभावाला. 3 दिवस मी इथे नव्हतो तरीही तुम्हाला मी चुकलो असं दिसलं का?
आता सांगाच मला की मी काय केलं. असं वेद ॲटिट्यूडमध्ये येऊन दादासाहेबांच्या समोर उभा राहिला आणि म्हणाला. आणि दादासाहेबांनी खाडकन त्याच्या कानाखाली लावून दिली. तसे सगळे घाबरले आणि दादासाहेब म्हणाले, ही चूक तू 6 दिवसांपूर्वी केलीस आणि ती उघडकीस काल आली. त्या नाचणाऱ्या बाईसाठी 2.5 कोटीची, ती सुद्धा खानदानी ज्वेलरी बनवायची ऑर्डर्स आपल्या ज्वेलर्सला कोणी दिली? बोल, कोणी दिलं तुला हा अधिकार त्या नालायक मुलीच्या अंगावर जहागीरदारांचे खानदानी दागिने चढवण्याचा? कोण लागते ती तुझी? वेद आता गालावर हात ठेवून तसाच त्यांच्याकडे बघत होता आणि त्याला समजलं की हे आजोबांना समजलेलं दिसतंय, पण कुठून समजलं हे त्याला कळत नव्हतं. सुशीला देवी म्हणाल्या, वेद, ते ज्वेलर्स आले होते इथे ॲडव्हान्स मागायला, तो सुद्धा 1 कोटी. तेव्हा आम्हाला सगळं कळलं. वेद, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती आम्हाला. वेद आता गप्पच बसला होता. अंजलीसुद्धा काहीच बोलत नव्हती आणि तिला सुद्धा हे ऐकून जरा धक्काच बसला होता. आणि ही वेदा किती पोहोचलेली आहे, हिचं नक्की वेदवर प्रेम आहे की ही नाटक करते ज्वेलरीसाठी आणि पैशासाठी, अशी शंका अंजलीला आली. पण वेदला मात्र अजून ती शंका आली नव्हती. प्रमिला देवी म्हणाल्या, वेद, मला असं वाटतं की ती मुलगी तुला लुबाडत आहे गोड गोड बोलून आणि तू सहजच तिच्या बोलण्यात फसतोस. दादासाहेब म्हणाले, प्रमिला अगं नाही, तो फसत नाही, तो तर प्रेमात आंधळा आहे आणि खूप हुशार आहे बघ आपला नातू. ती BA pass third class मुलगी या MBA first class मुलाला फसवते आणि आपला नातू त्याच्या घरच्यांना फसवतोय. मग आता तू मला सांग, जास्त हुशार कोण, ती मुलगी की हा? की याला ती याला तिच्या बोटावर नाचवते आणि हा नाचतोय. आणि काय रे, असं काय देते ती तुला जे तुला तुझ्या घरात मिळत नाही, जे तुझी बायको तुला देऊ शकत नाही? आणि तुला लाज नाही वाटत तिच्यावर इतका पैसा उधळायला? मी तुझे खर्च बंद केले तर आता अशा रीतीने ती लुबाडणार का तुला? अरे कधी डोळे उघडतील तुझे? ती फसवते तुला सरळ सरळ, तुला दिसत नाही का? आणि वेद म्हणाला, आजोबा माझं तिच्यावर प्रेम आहे म्हणून मी तिला ज्वेलरी घेत होतो. आणि आजोबा म्हणाले, ठीक आहे, आज फैसला होऊनच जाऊ दे. तू त्या मुलीला सोडतोस की हे घर सोडतोस, आत्ताच्या आत्ताच सांग. तसं आता सगळं महिला मंडळ घाबरलं, कारण आता दोघेही हट्टे होते. वेद काय निर्णय गेले हे सगळ्याला माहीतच होतं. सुशीला देवी म्हणाल्या, बाबा प्लीज इतका टोकाचा निर्णय नका घेऊ. अंजली सुद्धा म्हणाली, आजोबा तुम्ही शांत व्हा ना. दादासाहेब ओरडून म्हणाले, कोणीच मध्ये बोलणार नाही, सगळ्यांनी शांत बसायचं. ज्याला प्रश्न विचारलाय फक्त तो एका शब्दात उत्तर देईल की त्याला काय हवंय, हे घर, या घरातली माणसं की ती बाहेरची मुलगी. वेद आता थोडा धक्का बसून शांतच बसला होता. आजचा दादासाहेबांचा अवतार त्याला जास्त उग्र वाटत होता आणि तो उत्तर देईना म्हणून दादासाहेब म्हणाले, पटकन बोल, माझ्या घरात तुला जास्त वेळ थारा देणार नाही मी. त्या मुलीचं प्रेम निवडायचं आणि आत्ताच्या आत्ता चालतं व्हायचं इथून, नाहीतर इथेच थांबायचं, पण त्या नीच मुलीचं नाव काढायचं नाही. आणि वेद आता चिडला आणि मला ठीक आहे जातो मी असं म्हणून तो आल्या पावली परत निघाला. अंजली त्याला अडवत म्हणाली, अहो तुम्ही तरी ऐका ना, शांत व्हा प्लीज. सुशीला देवी म्हणाल्या, बाबा वेदला थांबवा ना. पण दोघेही ऐकत नव्हते. दादासाहेबांनी त्याच्याकडे पाठ फिरवली आणि वेद मात्र अंजलीचं काहीच न ऐकता दरवाजाच्या बाहेर गेला आणि गाडीत बसून ड्रायव्हर न घेताच निघून गेला. आणि दादासाहेब हतबल होऊन सोफ्यावर बसले. आणि वेद आता रागातच वेदाच्या घरी गेला, पण घराला कुलूप होतं, कारण दोघी भटक भवान्या बाहेर बॉयफ्रेंडसोबत फिरत होत्या. मग वेद पुन्हा चिडून तिथून निघाला. अंजली त्याला खूप कॉल करत होती, पण वेद फोन उचलत नव्हता.